गुजरातमध्ये जाणार तिकडे.
कसं वाटतंय ते आम्हाला काय समजत नाही का? गुजराती में भारी बारिश हो रही है, लेकिन मुंबई मुंबई में नहीं.
नाही, तिकडे बाहेर आले ना तिकडे सुरतला येतच मध्ये.
तू मुंबईमध्ये जातोस ना, मुंबई. अरे पण तुला काय करायचं त्याच्या परिस्थिती काय कशाला तुला करायचं?
अरे पण उद्देश नव्हता, मग डिलीट का केला?
उद्देश नाही ना त्या स्टेटस मध्ये, वावगं काहीच नाही ना, विरोध नाही ना, मग डिलीट काय केलं?
इथे वातावरण बिघडवायचं आहे.
कारण अर्थ तोच होतोय, अर्थ तोच होतोय.
तेव्हा
इथे वातावरण बिघडवायचं आहे.
म्हणजे गुजरातमध्ये पाऊस पडतोय पण महाराष्ट्रात पाऊस नाही पडत म्हणजे काय दुष्काळग्रस्त आहोत का आम्ही?
मोठे झालात तुम्ही गुजराती लोक मराठी लोकांच्या जीवावरच ना.
आमच्या जीवन मोठी झाला तुम्ही समजला ना?
तुम्ही सांगताय गुजराती लोक आम्ही मोठे आहोत, मोठे आहोत, पण गुजराती लोक आम्ही घेतोय.
आम्ही
जो मी स्टेटस ठेवला तो याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी मराठी शब्दामध्ये कधी
अपशब्द बोलणार नाही.
अपशब्द कधी बोलणार नाही.
ऐका, राहता कुठे तुम्ही?
एक मिनिट, कुठल्या मित्रासाठी ठेवलं?
राहता कुठे? राहतोस कुठे तू?
इथंच राहतो.
हा, पाऊस कसं वाटतंय ते आम्हाला काय समजत नाही का?
मग पाऊस पडतो गुजरातमध्ये जाणार तिकडे.
गुजराती में भारी बारिश हो रही है, लेकिन मुंबई में नहीं.
नाही, तिकडे बाहेर आले ना तिकडे सुरतला
तू मुंबईमध्ये जातोस ना, मुंबई में नहीं. मुंबई में बारिश क्यों नहीं आ रहे? रेल ने कहा कि आए.
ग्रुप नाही मारलं त्याने.
नाही,
मी
व्हॉट्सअप स्टेटस होता, व्हॉट्सअप स्टेटस होता तो.
अरे पण तुला काय करायचं
स्टेटस मध्ये.
अरे पण उद्देश नव्हता, मग डिलीट का केला?
त्याच्या परिस्थिती काय कशाला तुला करायचं?
उद्देश नाही ना त्या स्टेटस मध्ये, वावगं काहीच नाही ना, विरोध नाही ना, मग डिलीट काय केलं?
इथे वातावरण बिघडवायचं आहे.
म्हणजे एका मित्राने सांगितलं की बाई असं ठेवू नको, तू डिलेट मार.
कारण अर्थ तोच होतोय, अर्थ तोच होतोय.
तेव्हा
इथे वातावरण बिघडवायचं आहे.
म्हणजे गुजरातमध्ये पाऊस पडतोय पण महाराष्ट्रात पाऊस नाही पडत म्हणजे काय दुष्काळग्रस्त आहोत का आम्ही?
काय त्याचं ट्रान्सलेशन आम्हाला कळतोय ना.
नाही, मराठी
मोठे झालात तुम्ही गुजराती लोक मराठी लोकांच्या जीवावरच ना.
आमच्या जीवन मोठी झाला तुम्ही समजला ना?
तुम्ही सांगताय गुजराती लोक आम्ही मोठे आहोत, मोठे आहोत, पण गुजराती लोक आम्ही घेतोय.
आम्ही
करते साहेब तुमचं आम्ही काय
मग एक काम करा ना, 4 पट प्रॉफिट ते विका आणि तुम्ही जा ना.
आणि एवढं तुम्हाला वाटतंय आणि तुम्हाला वाटतंय तुम्ही मोठ्या
तसं नाही.
तुम्ही जा तुम्ही शिकून तिकडे राहतो ना ते.
जा ना गुजरातला, आम्ही उपाशी नाही राहणार.
मी कुठला मराठीच्या विरोध नाही, मी मराठी शब्द असं टाकणार नाही आणि याच्यानंतर पण कधी असं काय स्टेटस ठेवणार नाही.
अपशब्द वापरणार नाही मराठी बद्दल.
हा, असं शब्द वापरणार नाही मराठी. जो मी स्टेटस ठेवला तो याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी मराठी शब्दामध्ये कधी
अपशब्द बोलणार नाही.
अपशब्द कधी बोलणार नाही.